नमस्कार मित्रांनो, आज आपल्या हॉटेल तडक्याला एक वर्ष पूर्ण झालं आणि कसं वाटतं मामा तुम्हाला एक वर्ष पूर्ण झालं?
नंबर एक वाटतोय.
कसं आहे? चांगलं आहे हॉटेल? टाईट आहे का? त्याच्यामुळं आज वर्धापन दिनानिमित्त दशरथनी आम्हाला फ्री खायला खायला बोललंय आणि आज जामून तसंच बिर्याणी स- जे आमच्या हॉटेल तडक्यावर जेवलेत त्यांचा सुद्धा आभार आणि जे जेवायला येणार आहेत त्यांचा सुद्धा आभार या ठिकाणी व्यक्त करू.
जामून जामून ए जामून.
दशरथ, तुझ्या हॉटेलला म्हणजे आपल्या हॉटेलला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल तुला कसं वाटतंय?
असं आपलं म्हण ना, तुझं माझं करू नको ना यार.
बरं हा, आपल्या हॉटेलला कसं वाटतं तुला?
मला छान वाटतंय भैया.
डोळे भरून आले ना तुझे?
हो.
मग आता आम्हाला कधी आता खायला आज काय म्हणू नको.
नाही, आज तुला नाही बोलणार का?
हा हा, आज आज जल्लोष आहे तिकडे. जा- काय आहे?
जामून आहे, जामून.
जामून आहे का?
हो हो, ठीक आहे.
हा, हे जामून आहे जणू. एरंडीला जायफळ म्हणतो ह्यो आणि सोयाबीनला जामून.
आज नाही, आज नाही तुला काय.
वा, कुठे बिर्याणी कुठे?
बिर्याणी आता काय झालं पुढं?
कुठं कधी करायची?
तू आता तुला बोलू वाटत नाही मला, आता वर्ष झालं तू आपला माणूस आहे.
हा, तर आज हॉटेल तडक्याला यशस्वीरित्या एक वर्ष पूर्ण झालंय. असेच हॉटेल तडक्याला शंभर वर्ष पूर्ण व्हावे ही माझ्याकडून आणि आपल्या पूर्ण फेसबुक फॅमिलीकडून दशरथला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दशरथच्या हॉटेलला जे कोणी जेवले नसतील त्यांनी या, जेवा, प्रत्यक्ष अनुभव घ्या, कारण एकदा जेवल्यानंतर तुम्ही बार बार येणार ह्याची गॅरंटी आमची. कारण आमचं ध्येय हे पैसे कमविणे नाही, आमचं ध्येय हे लोकांची सेवा करणे.
येस येस येस.
सेवेबरोबर दोन पैसे भेटावत, लोकांना चांगलं खायला भेटावं, ही आमची इच्छा आहे आणि ती आम्ही इच्छा एकदम पूर्ण मनातून ही पार पाडतो. बरोबर नाही? हा, त्याच्यामुळे दशरथला खूप खूप शुभेच्छा, त्याच्या सगळ्या टीमला, वस्तादला, अं, कर्मचाऱ्यांना, भाकरी करणाऱ्यांना, वाढणाऱ्यांना.
आज तरी त्याच्या तुझ्या म्हणू नको ना यार, आपल्या म्हण ना.
बरं, आपल्या आपल्या म्हणजे आपल्या सगळ्यांकडून शुभेच्छा.
हा,
आणि असंच तू आणखीन भरभराटी करावा, तुझ्या हॉटेल तडक्याच्या चार पाच शाखा व्हावात, पूर्ण महाराष्ट्रभर व्हावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके. बर,
आता लय बोललोय, दी खायला मला तर खायला दि लवकर तर.
तेल गरम ला कोळण तुला बरं का देतो देतो.
गिरायक फुलं आलेले तिकडे. हे इथले वस्ताद आहेत. खरं तर अं, हॉटेलचा कणा जे असतो ते वस्ताद असतो आणि कणा जर नसेल हॉटेलला तर काय मजा आहे. त्याच्यामुळे हे वस्ताद आहेत, ह्यांच्या हातची चव भारीच आहे, तशी दसऱ्याच्या हातची सुद्धा चव लय भारी. त्याच्यामुळे ह्या दोघांना सुद्धा एकदम मनापासून शुभेच्छा.
तुमचे काटे आणा काटे.
आणि आज आपण वर्धापन दिनानिमित्त हे खायला द्यायला लागले, त्याच्यामुळे खायला या. आणि ह्या दोन तीन दिवसामध्ये आणखीन एक धमाकेदार असा आयटम तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर आम्ही आयटम तुम्हाला खायला घालणार आहेत. त्याचं अनाउन्समेंट थोड्याच वेळात होणार आहे.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लवकरात लवकर या हॉटेल तडक्याला.
काट्या.
पत्ता आहे नेकनूर मांजरसंबा रोड, न- मोटर रोड जर सांगायचं राहायचं झालं तर नगर परळी हायवेवर हॉटेल तडका. मांजरसंब्याहून पाच किलोमीटर, नेकनूरच्या अलीकडे दोन किलोमीटर. रस्त्याला तुम्हाला बॅनर दिसन हॉटेल तडक्याचं. थांबा, जेवा. पैसे नसले तर काय अडचण नाही, माणूस दिलदार माणूस आहे, फुकट खा.
हो हो हो.
हा दे जरा दोन चार.
आज नाहीच बोलू शकत मी तुला.
जर ह्या दोन तीन दिवसात जर कुणी आले ग्रुपने खायला तर त्यांना एका माणसाचं जेवण फ्री आमच्याकडून. चला जाऊ दे.
बर, ओके.
हा.
तुझ्यामुळे काय बोलणार नाही.